नमस्कार मंडळी, श्री क्षेत्र प्रयाग इथे कुंभमेळ्याची सुरुवात झालेली आहे. या कुंभमेळ्याचा नक्की इतिहास काय आहे किंवा भौगोलिकदृष्ट्या कुंभमेळा कधी साजरा केला जातो, कुंभमेळ्यात स्नान केल्याचं महात्म्य काय आहे, त्याचबरोबर शाही स्नान म्हणजे काय, त्याच्या तारखा कोणत्या, त्यामागे पौराणिक संदर्भ काय आहेत, या प्रकारची सविस्तर जी काही माहिती पुराणांमध्ये आलेली आहे ती आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ जरूर बघा. सनातन धर्म आणि सनातन संस्कृती ही भारतातली अनादी कालापासून प्रस्थापित अशी ही संस्कृती आहे आणि त्याचा एक अविभाज्य घटक किंवा अंग म्हणजे कुंभमेळा. हा जो कुंभमेळा आहे तो कधीपासनं साजरा होतोय याचा काही माहिती नाही आहे. अनादी कालापासनं हा कुंभमेळा साजरा होतोय. सूर्य, गुरु आणि चंद्र यांच्या विशिष्ट आकाशीय पोझिशननुसार, ज्याला आपण खगोलीय पोझिशन म्हणतो, त्यानुसार हे कुंभमेळे भारतामध्ये चार ठिकाणी साजरे होत असतात. त्यात प्रामुख्याने प्रयाग क्षेत्री जो कुंभमेळा साजरा होतो तेव्हा मकरेच दिवानाथे वृषगेच बृहस्पतौ कुंभयोगो भवेत तत्र प्रयागे ह्यति दुर्लभा असं स्कंद पुराणामध्ये सांगितलंय. मकर राशीमध्ये सूर्यनारायण असताना, वृषभ राशीमध्ये देवगुरु बृहस्पती असताना हा कुंभमेळा प्रयाग क्षेत्री साजरा होत असतो. यामध्ये पाठभेदाने अजगेच बृहस्पतौ असं पण एक वचन मिळतं, म्हणजे सूर्य मकर राशीत असताना आणि मेष राशीत गुरु असताना सुद्धा प्रयाग क्षेत्री कुंभमेळा साजरा होतो असं सांगितलेलं आहे. अशी चार ठिकाणं भारतामध्ये दिलेत, त्यामध्ये प्रयाग असेल, हरिद्वार, नाशिक क्षेत्र आणि उज्जैन या चार ठिकाणी कुंभमेळा साजरा होत असतो. आता यामागे भौगोलिक घटना जी आहे, मी आत्ताच सांगितलं, सूर्य, चंद्र आणि गुरुची अंशात्मक विशिष्ट राशीमधली पोझिशन या कुंभमेळा या पर्वासाठी कारणीभूत आहे. तर ही विशिष्ट राशीमधली पोझिशन जी आहे ह्याच्या मागे खूप मोठा इतिहास आहे. अनादी कालापासून हे होत आहे. 300-400 वर्षापूर्वीचा जर खगोलशास्त्राचा आपण विचार केला, इतर देशामध्ये, पाश्चात्य देशामध्ये सूर्य पृथ्वीभोवती फिरतोय का पृथ्वी सूर्याभोवती फिरते यामध्ये वादंग निर्माण झाला आणि त्यामध्ये अनेक शास्त्रज्ञांना शिक्षासुद्धा भोगाव्या लागल्यात. त्या काळामध्ये आपल्याकडे गुरु कोणत्या राशीत कोणत्या नक्षत्रात आहे, सूर्य कोणत्या राशीत नक्षत्रात आहे हे मेजर करायची पद्धती अस्तित्वात होती, ज्याला आपण भारतीय ॲस्ट्रॉनॉमी, खगोलशास्त्र त्यावेळीसुद्धा किती प्रगत अवस्थेत होतं हे आपल्याला यावरून कळून येईल. त्याचाच एक अविभाज्य घटक म्हणजे हा कुंभमेळा आहे.
आता हा कुंभमेळा जो आहे त्याच्यामागे पौराणिक संदर्भ किंवा काही घटना किंवा काही कथासुद्धा आलेल्या आहेत. त्यामध्ये आपल्याला सर्वांना परिचित असलेली घटना म्हणजे देव आणि दैत्यांचं युद्धामध्ये जे समुद्र मंथन झालेलं आहे. जेव्हा देवर्षी आपल्या दुर्वास ऋषींनी शाप दिलेला होता तेव्हा स्वर्ग जो होता तो ऐश्वर्यहीन झाला. सर्व देवता विष्णूंकडे गेल्या आणि त्यांनी प्रार्थना केली की ऐश्वर्य नष्ट झालंय स्वर्गातलं, तर काय करता येईल? तर भगवान विष्णूंनी सांगितलं की समुद्र मंथन करायला लागेल. त्यामधून 14 रत्न जी निघाली त्याच्यामधनं लक्ष्मी पण निघाली आणि अमृत कुंभ पण निघाला. आता हे जे युद्ध आहे देवदैत्यांचं ते 12 दिवस चाललं. हे 12 दिवस म्हणजे देवांचे 12 दिवस आहेत. देवतांचा एक दिवस म्हणजे मनुष्याचं एक वर्ष होत असतं. त्यामुळे ते 12 दिवस चाललेलं युद्ध जे आहे ते आपल्याकडे म्हणून 12-12 वर्षांनी कुंभमेळा येत असतो. तर त्यामधनं जे अमृत कुंभ प्रकट झाला तो गरुडानी जेव्हा ते घेऊन चालले होते तेव्हा 4 ठिकाणी त्या अमृताचे जे थेंब आहेत ते भारतवर्षामध्ये पडले. त्यामध्ये हरिद्वार, प्रयाग, उज्जैन आणि श्री क्षेत्र नाशिक इथे हे अमृताचे थेंब पडल्यामुळे त्या त्या ठिकाणी त्या त्या विशिष्ट गुरुच्या पोझिशननुसार आकाशातल्या कुंभमेळे साजरे होतात. मी आत्ता सांगितलं की प्रयाग क्षेत्री मेष किंवा वृषभ राशीत गुरु असताना, सूर्य मकर राशीत असताना प्रयाग क्षेत्री कुंभमेळा साजरा होतो. जेव्हा गुरु कुंभ राशीत असतो त्यावेळा हरिद्वार क्षेत्री कुंभमेळा साजरा होत असतो. नाशिक क्षेत्री जेव्हा कुंभमेळा होतो तेव्हा सूर्य आणि गुरु हे सिंह राशीत विद्यमान असतात. उज्जैनला जेव्हा कुंभमेळा होत असतो तेव्हा सिंह राशीत गुरु आणि मेष राशीत सूर्य विद्यमान असतात. तर अशा प्रकारे हा कुंभमेळा भारतवर्षामध्ये साजरा होतो. आता याचं महात्म्य काय आहे याच्यामध्ये जर आपण गेलो, पौराणिक संदर्भ याच्यामध्ये पुष्कळ आलेत, पौराणिक कथा तसंच वचनं पण बरीच आलेली आहेत. या कुंभमेळ्यात स्नानाचं इतकं महत्त्व काय, लाखो करोडो लोक इथे त्यावेळेला जमतात, कोणालाही आमंत्रण दिलेलं नसतं. फक्त पंचांगात आपण बघून त्या त्या ग्रहांच्या अंशात्मक स्थितीनुसार, म्हणजे आत्ता तरी आपण बघतो मीडिया खूप स्ट्रॉंग झालेला आहे, लोकांपर्यंत पोहोचायचं माध्यम स्ट्रॉंग झालं आहे. 100, 150, 200, 400 वर्षापूर्वी जेव्हा मीडियाच अस्तित्वात नव्हता तेव्हा फक्त पंचांगावर निर्धारित हा कुंभमेळा साजरा होत होता. इतकं हे आपलं शास्त्र प्राचीन आहे. तर याचं महात्म्य देताना स्कंदपुराण इत्यादी ग्रंथामध्ये सांगितलं या स्नानाचं महत्त्व काय आहे. विशेषतः आता प्रयाग क्षेत्राचा जर आपण विचार केला तर प्रयागात कुंभमेळ्यामध्ये स्नान का करायला पाहिजे, तर त्याचं महत्त्व देताना शास्त्रकार सांगतात, सहस्रम कार्तिके स्नानम माघे स्नान शतानिच वैशाखे नर्मदा कोटीही कुंभस्नानेन तत्फलम. याचा अर्थ कार्तिक महिन्यामध्ये 1000 वेळा गंगेमध्ये स्नान केलं, माघ महिन्यामध्ये 100 वेळा स्नान केलं आणि वैशाखामध्ये करोडो वेळा नर्मदा स्नान केल्याचं जे पुण्य आहे ते कुंभस्नानेन तत्फलम. एकदा फक्त कुंभमेळ्यामध्ये त्रिवेणी संगमामध्ये प्रयागला स्नान केल्याने ते फळ मिळतं.
पुढे जाऊन शास्त्रकार असं सांगतात की अश्वमेध सहस्राणी वाजपेय शतानी च लक्षम प्रदक्षिणा पृथ्व्याः कुंभस्नानेन तत्फलम. हजारो अश्वमेध यज्ञ केले, 100 वाजपेय यज्ञ केले आणि 1 लाख वेळा पृथ्वीची प्रदक्षिणा जर केली तर जे पुण्यप्राप्ती होते ती कुंभमेळ्यात प्रयाग क्षेत्री एकदा त्रिवेणी स्नानाने प्राप्त होत असते. तर अशा प्रकारची वेगवेगळी संदर्भासह वचनं पुराणामध्ये आली आहेत. त्यामुळे या कुंभमेळ्यात स्नानासाठी इतकी गर्दी होत असते. आता माघ स्नान जे आहे तसंही महत्त्व प्रयाग क्षेत्री माघ महिन्यातल्या स्नानाचं सांगितलेलंच आहे. तर आता ही झाली पौराणिक माहिती. आता शाही स्नान हा जो काही विषय आहे ते नक्की काय असतं आपल्याला माहिती करून देतो. त्यातले काही विशिष्ट पर्वकाल असतात. म्हणजे हा कुंभमेळा जो आहे तो आता बघा आपण 14 जानेवारी जेव्हा मकरेत सूर्य जातो तिथपासनं मकर राशीत सूर्य 12 फेब्रुवारीपर्यंत असणारे तोपर्यंत हा कुंभमेळा आहे. पण पुढे सुद्धा काही स्नानाच्या तारखा शास्त्रामध्ये दिलेल्या त्यांनी घेतलेल्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने 14 जानेवारी जे मकर संक्रांत झाली तो पर्वकालाचं एक स्नान आहे. त्याचबरोबर 29 जानेवारीला मौनी अमावस्येचं जे शाही स्नान आहे ते सांगितले, कारण अमावस्या पौर्णिमा हे विशेष करून पर्व दिवस जे सांगितलेत ते तीर्थस्नानाला करोडोपट पुण्यप्राप्ती करून देणारे असतात. त्यामुळे 29 जानेवारीला मौनी अमावस्येचं स्नान आहे. 3 फेब्रुवारीला वसंत पंचमी आहे. 4 फेब्रुवारीला रथसप्तमीचं स्नान आहे. त्याचबरोबर 12 फेब्रुवारीला माघी पौर्णिमेचं स्नान असून 26 फेब्रुवारीला महाशिवरात्र जी आहे त्यावेळेचं शाही स्नान. अशा प्रकारची ही शाही स्नानं आहेत ती त्या विशिष्ट पर्वकाळी साजरी होत असतात. आता हा महाकुंभमेळा असून हा 144 वर्षांनी आत्ता आलेला आहे असं बऱ्याचदा दाखवलं जातं आहे किंवा मीडियाच्या माध्यमातून तसं सांगितलं जातं आहे. पण या 144चं जे काही गणित आहे ते शास्त्रामध्ये, पुराणामध्ये किंवा इतर काही ग्रंथांमध्ये आम्हाला तरी मिळालेलं नाही आहे. किंवा 144ची गणना नक्की कोणत्या वर्षापासून सुरू झाली, कारण 12-12 जर कुंभमेळे झाले आणि ते जर 12 वेळा रिपीट झाले तर तो 144 वर्षांनी येणारा महाकुंभ होतो असं सांगितलं जातं आहे. पण याचा आरंभ कुठून झाला किंवा याचं गणित कसं करतायत नक्की याचे पुरावे आमच्याकडे तरी उपलब्ध नाही आहेत. प्रेक्षकांकडे जर याविषयीची काही पौराणिक वचनं उपलब्ध असतील तर आम्हाला जरूर तशी आपण कळवावीत. आणि या कुंभमेळ्याच्या निमित्ताने अनेक प्रकारचे साधू, संन्यासी, तपश्चर्या करणारे व्रती, मौनी, त्याचबरोबर दंडधारी संन्यासी, तांत्रिक, अघोरी, नागासाधू अशा प्रकारचे वेगवेगळे तपश्चर्या करणारे भगवंताच्या प्राप्तीकडे त्या मार्गावरती अग्रेसर असणारे मोक्षप्राप्तीसाठी अनेक साधू या कुंभमेळ्याच्या निमित्ताने तिथे उपस्थित असतात. त्यांचं दर्शनसुद्धा आपल्याला त्या निमित्ताने होऊ शकतं. तर अशा प्रकारचा हिंदू संस्कृतीचा एक सनातन ठेवा आपण ज्याला म्हणतो तो हा एक कुंभमेळा आहे. तर आपल्याला याविषयी काही जर माहिती पाहिजे असेल किंवा ह्याविषयी काही ज्ञात अज्ञात माहिती तुमच्याकडेही जर उपलब्ध असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये ती जरूर कळवा आणि जास्तीत जास्त श्रद्धावान लोकांपर्यंत हा व्हिडिओ जरूर पोचवा. नमस्कार.